नमस्कार मराठी माती चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे आज आपण पाहणार आहोत एक नवीन कथा कथेचं नाव आहे तुमच्या दुकानात देव मिळेल का चला तर मग सुरुवात करूया तुमच्या दुकानात देव मिळेल का पाच वर्षाचा एक छोटा मुलगा हातात एक रुपया घेऊन एका किराणा दुकानात जाऊन उभा राहिला दुकानदाराने त्या मुलास विचारले बाळा काय हवं तुला त्या मुलाने दुकानदारास विचारले तुमच्या दुकानात देव मिळेल का हे ऐकून दुकानदार संतापला आणि त्या मुलावर जोराने ओरडून त्याने त्या मुलाला दुकानातून हकलून दिले तो मुलगा दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या पाचव्या असे करत करत तीस चाळीस दुकाने फिरला प्रत्येक दुकानासमोर जाऊन एकच विचारायचा तुमच्या दुकानात देव मिळेल का शेवटच्या दुकानात एक म्हातारे आजोबा बसले होते त्यांना पाहून ह्या लहान मुलाने विचारले बाबा तुमच्या दुकानात देव मिळेल का त्या आजोबांनी विचारले बाळा तुझ्याकडे किती पैसे आहेत मुलाने प्रांजळपणाने सांगितले एक रुपया आहे माझ्याकडे त्यांनी मुलाला जवळ घेत विचारले बाळा तुला कशाला देव हवा आहे तू देव विकत घेऊन करणार काय प्रश्न ऐकून मुलाला खूप बरे वाटले त्याच्या अशा पल्लवीत झाल्या बाबा असे विचारतात म्हणजे नक्कीच यांच्या दुकानात देव असणार दे आहे तो म्हणाला ह्या जगात मला माझ्या आईशिवाय कोणीच नाही रोज माझी आई कामाला जाते आणि माझ्यासाठी जेवण घेऊन येते पण कालपासून ती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे जर उद्या माझी आई मेली तर मला जेवण कोण देणार डॉक्टर म्हणाले की आता फक्त देवच तुझ्या आईला वाचवू शकतो म्हणून मी देव शोधतो आहे बाबा आहे ना तुमच्या दुकानात देव दुकानदाराने त्या मुलाला विचारली किती पैसे आहेत तुझ्याकडे फक्त एक रुपया बाबा बरं नको काळजी करू एक रुपयात देखील देव भेटेल दुकानदाराने तो एक रुपया घेतला आणि एक ग्लास फिल्टरचे पाणी त्या मुलाच्या हातात दिले आणि म्हणाला की हे पाणी घेऊन जा आणि तुझ्या आईला पाच हे पाणी प्यायला दिले की आई तुझी ठीक होईल दुसऱ्या दिवशी एक स्पेशालिस्ट डॉक्टर हॉस्पिटलमध्ये आली आणि आईचे ऑपरेशन झाले काही दिवसात ती ठीकही झाली डिस्चार्जाच्या दिवशी हॉस्पिटलचे बिल बघून ती बाई चक्रावली पण डॉक्टर धीर देत म्हणाले काळजी करू नका एका वयस्कर व्यक्तीने हे सर्व बिल भरले आहे आणि सोबतच एक चिठ्ठी ठेवली आहे चिठ्ठी उघडून वाचताच माझे धन्यवाद मानू नकोस तुला वाचवले ते परमेश्वरानेच मी फक्त निमित्त होतो तुला धन्यवाद द्यायचे असतील तर आपल्या छोट्या अज्ञान बाळाला दे जे बाळ एक रुपया घेऊन देव शोधायला फिरत होते यालाच म्हणतात विश्वास देवाला शोधण्यासाठी करोडो रुपया दान करावे नाही लागत श्रद्धा भाव विश्वास असला की एक रुपयातही देव मिळतो तात्पर्य भक्ती साधी भोळी असू दे फक्त मनापासून नामस्मरण केले की देव कोणत्या न कोणत्या रूपात येऊन नक्की मदत करतो कथा आवडल्यास नक्की लाईक करा शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद